आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. दोन हजार पंचवीसमध्ये आठ सप्टेंबरला सोमवारपासून पितृपक्ष सुरू होत आहे. एकवीस सप्टेंबरपर्यंत हा पितृपक्ष असणार आहे. त्यामुळे बघा, सर्वांनी पितृपक्षामध्ये अवश्य या ठिकाणी दिवा लावायचा आहे. तर कुठल्या ठिकाणी दिवा लावायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात घ्या, या पितृपक्षामध्ये पितरांचे स्मरण, पितरांची सेवा हे आपल्याला अवश्य करायचं आहे. भले तुम्हाला फार मोठे मोठे विधी करता येणं शक्य नाही आहे, तुम्ही कामानिमित्त, व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त बाहेरगावी राहताय तुमच्या मुख्य घरापासून, तरी देखील तुम्ही ही सेवा करायची आहे. जरी तुमचे आई वडील किंवा घरामधले इतर सदस्य पितरांची सेवा करत असतील तरी देखील तुम्ही तुमच्या राहत्या घरामध्ये ही सेवा चुकवू नका. भले तुमचं रेंटचं घर असू द्यात, भाड्याने तुम्ही राहत आहात किंवा तुमचं स्वतःचं घर आहे तरी चालेल, पण तुम्ही तुमच्या पितरांचं स्मरण करून अवश्य असा दिवा या पितृपक्षामध्ये लावायचा आहे. शक्य झाल्यास तुम्ही रोज हा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. बघा, आत्तापर्यंत ज्या काही अडचणी तुमच्या कामामध्ये येत होत्या, विघ्न येत होती किंवा सततचं अपयश येत आहे, आजारपण आहेत किंवा घरामध्ये कलह, वाद विवाद आहेत, नवरा बायकोमध्ये भांडणं आहेत, ती विकोपाला गेलेली आहेत, मुले ऐकत नाही आहेत, मुलांचं लग्न ठरत नाही आहे, संतानप्राप्ती होत नाही आहे, अशा कुठल्याही अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये येत असतील, आत्तापर्यंत या अडचणींना जर तुम्ही खूप तोंड देत असाल तर येणाऱ्या पितृपक्षामध्ये, आता सोमवारपासून सुरू होणार आहे पितृपक्ष, येणाऱ्या या पितृपंधरवड्यामध्ये अवश्य तुम्ही पितरांचे स्मरण करून असा एक दिवा लावा. बघा, फक्त तुम्ही हा दोन मिनिटाचा उपाय केला रोज, तुमच्या आयुष्यामधल्या ज्या काही अडचणी आहेत, अडकलेली कामं आहेत, ती आपोआप मार्गी लागतात. कारण आपल्या पितरांचं स्मरण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे आपली कुलदेवी, आपले कुलस्वामी म्हणजेच कुलदेव यांचं स्मरण करणं हे पूजन करणं महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे आपल्या पितरांचं देखील स्मरण करून त्यांना आपण आठवण त्यांची काढणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. पितरांचं स्मरण करणं म्हणजे काय, तर बघा, आपल्याला हे जे आयुष्य मिळालेलं आहे ते पितरांमुळेच मिळालेलं आहे. जे काही आपण प्रगती करतो आहोत, जे काही आपण ऐश्वर आपल्याकडे आहे, जे काही सुखसमृद्धी आपल्या घरामध्ये आहे, ते सर्व काही आपल्या पितरांमुळेच आहे. त्यामुळे आपल्याला पितरांना त्यांचं स्मरण करून त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी हा पितृपक्ष असतो. म्हणजेच काय, आम्ही तुमचे स्मरण करत आहोत, हे काही आयुष्य आम्हाला मिळालेलं आहे आणि आमच्या घरामध्ये जी सुखसमृद्धी आहे, हे जीवन आम्ही जगत आहोत ते तुमच्या पुण्याईमुळेच आहे, असं तुम्हाला त्यां त्यांचे आभार मानायचे आहेत. म्हणून पितृपक्ष असतो. ज्याप्रमाणे आपण देवी देवतांचे आशीर्वाद मिळवतो, देवी देवतांना प्रसन्न करत असतो, त्याचप्रमाणे आपल्या पितरांना देखील प्रसन्न करणं खूप महत्त्वाचे असते. कारण पितृ जर प्रसन्न असतील आपल्यावर तर आपली स्वतःची, आपल्या मुलाबाळांची आणि आपल्या येणाऱ्या पिढ्यांची देखील भरभरून प्रगती होत असते. त्यामुळे बघा, आपल्याला या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा चुकवायची नाही. फक्त दोन मिनिटाचा उपाय आहे. फक्त तुम्हाला दिव्याची सेवा करायची आहे, दिवा एके ठिकाणी लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला काही गोष्टी देखील या पितृपक्षामध्ये अवश्य करायच्या आहेत. तर या पितृपक्षामध्ये आपल्याला पितृअष्टक वाचायचं आहे किंवा ऐकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अन्नदान करायचं आहे. तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जे शक्य आहे त्याचं दान करा, पण अवश्य तुम्ही फळं किंवा शक्य असेल तर अन्नदान हे गरजूंना अवश्य करायचं आहे. यामुळे आपला पितृदोष जो आहे तर तो कमी होतो. त्यामुळे आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. वस्त्रदान तुम्ही करू शकता गरजूंना, या गोष्टी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितृपक्षामध्ये जेव्हा पितृपक्ष सुरू होईल तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आणि त्याचबरोबर थोडंसं दही टाकून तुम्ही त्याने अंघोळ करा, त्याने स्नान करा. यामुळे बघा पितृदोष हा कमी होतो आणि त्यामुळे बघा अनेक प्रकारची जी अडकलेली कामं आहेत आपली ती पूर्णत्वास जातात. त्यामुळे हा छोटासा उपाय पण मी तुम्हाला सांगितला आहे, तो पण तुम्ही पितृपक्ष सुरू झाल्यावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे सोमवारपासून तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता बघूया आपल्याला दिवा कुठे लावायचा आहे. तर मी तुम्हाला दोन असे जागा सांगणार आहेत की तिथे तुम्ही अवश्य दिवा हा लावायचा आहे. त्यासाठी बघा तुम्ही मातीची पणती घ्या, शक्यतो मातीची पणती आपल्याला वापरायची आहे. तर तुम्ही अशा दोन पणत्या आणून ठेवा, विकत आणून ठेवा, कुठेही आधी वापरलेल्या नसाव्यात, चांगल्या नवीन पणत्या तुम्ही मातीच्या आणून ठेवा. आता तुम्हाला काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित करण्यासाठी एक तुम्ही छोटीशी डिश घ्या, त्यावर थोडे तांदूळ ठेवा आणि पितृपक्षामध्ये दिवा लावण्यासाठी तुम्ही एक अशी डिश किंवा वाटी घेऊनच ठेवा आणि त्यामध्येच आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे आणि तोच दिवा तुम्ही रोज वापरण्यासाठी लावू शकता किंवा वापरू शकता.
आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला शक्यतो मोहरीचं तेल टाकायचं आहे. तुम्ही मोहरीचं तेल आणून ठेवा, खास आपल्याला पितृपक्षामध्ये ही सेवा करायची आहे, त्यामुळे मोहरीचं तेल शक्यतो तुम्ही वापरायचं आहे. तर मोहरीच्या तेलाचा आपल्याला दिवा लावायचा आहे, त्यामध्ये आपल्याला सिंगल वात टाकायची आहे आणि असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा कुठे लावायचा हा, तर घराची जी दक्षिण दिशा आहे, मग तुमची गॅलरी असेल, तिथे खिडकी असेल, थोडीशी तरी जागा प्रत्येकाच्या घरामध्ये दक्षिण दिशेला असतेच, तर त्या ठिकाणी तुम्ही हा दिवा लावायचा आहे आणि या दिव्याचं तोंड दक्षिणेकडे करायचं आहे आणि आपण स्वतः दक्षिणेला तोंड करून हात जोडून ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि पित्रांचं आपल्या स्मरण करायचं आहे आणि त्यांचं स्मरण करून त्यांचे आपल्याला आभार मानायचे आहेत. तुमच्यामुळेच आम्हाला हे आयुष्य लाभलेलं आहे, त्यामुळे बघा मी, माझी मुलं बाळं आणि माझं संपूर्ण कुटुंब तुमचे आभार व्यक्त करत आहोत आणि आमच्याकडून काही राहिलेले असेल, तुमची सेवा चुकलेली असेल तर आम्हाला माफी असावी, आम्हाला क्षमा करा अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. घरातील प्रत्येकाने तिथे दक्षिणेकडे तोंड करून उभं राहायचं आहे, हात जोडायचे आहेत. महिलांनी माहेरच्या आणि सासरच्या दोन्हीकडच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. काही चुकलं माकलं असेल तर माफ करा किंवा माफी असावी असं म्हणायचं आहे. आणि त्या दिव्यामध्ये अवश्य तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत दिवा प्रज्वलित करताना, कारण बघा असं म्हटलं जातं, काळे तीळ जेव्हा आपण दिव्यामध्ये टाकतो आणि दिवा प्रज्वलित करतो तेव्हा आपण जे काही पितरांविषयी स्मरण करत आहोत तर ते पितरांपर्यंत पोहोचतं. आणि असा हा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. पितृपक्षामध्ये रोज संध्याकाळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. सहाच्या नंतर तुम्ही अगदी रात्री साडेदहा अकरापर्यंत जरी हा दिवा लावला तरीही चालेल. बघा असं म्हटलं जातं की जेव्हा आपण पितृपक्षामध्ये पितरांसाठी असा दिवा जेव्हा दक्षिणेकडे तोंड करून लावतो तेव्हा दक्षिण दिशा ही पितरांची आणि यमदेवाची दिशा असते. तेव्हा आपल्या पितरांना जर काही त्रास झालेला असेल तर त्या त्रासातून त्यांना मुक्तता मिळते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांना सद्गती लाभते. त्या दिव्याच्या उजेडाने आपल्या पितरांचे जे काही मार्ग आहेत, दिशा आहेत, तर त्या उजळल्या जातात आणि आपल्या पितरांना यामुळे मोक्षप्राप्ती होत असते. आणि जेव्हा आपण स्मरण करतो पितरांचे तेव्हा आपले पित्र आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपल्या मार्गातल्या अडचणी त्यामुळे दूर होतात त्यांच्या आशीर्वादाने आणि अडकलेली कामं देखील आपली मार्गी लागतात.
त्यामुळे असा एक दिवा रोज संध्याकाळी पितृपक्षामध्ये या आठ सप्टेंबरपासून ते एकवीस सप्टेंबरपर्यंत हा लावायचा आहे. महिलांना काही अडचण आली तर घरातील कोणाकडूनही तुम्ही तो दिवा लावून घ्या. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली देखील या पितृपक्षामध्ये तुम्ही दिवा अवश्य लावा. जेव्हा कधी तुम्हाला जमेल पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायला तर या पितृपक्षामध्ये अवश्य तो दिवा तुम्ही लावा. मातीचीच पणती न्यायची आहे आणि तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकून चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली अवश्य या पितृपक्षामध्ये एकदा तरी दिवा लावायचा आहे. असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा आणि आपल्या पितरांचा देखील वास असतो आणि पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाखाली अशा प्रकारे जर तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावून त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकले तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामधले विघ्न, दारिद्र्य, गरिबी, दुःख सर्व काही पितरांच्या आणि विष्णूंच्या आशीर्वादाने दूर होतात. त्यामुळे या पितृपक्षामध्ये तुम्हाला जर शक्य असेल तर रोज पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. शक्य नाही तर ज्या ज्या दिवशी तुम्हाला शक्य आहे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणं त्या दिवशी तरी आपल्याला असा दिवा लावायचा आहे. तिथे दिवा लावल्यानंतर मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळा म्हणायचं आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि अकरा वेळा म्हणायचं आहे ओम पित्राय नमः. या मंत्राचा जप नक्की करा. बघा, येणारा जो भविष्यकाळ आहे तो तुमची प्रगती भरभराट घेऊन येईल. पितरांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील, कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात पित्र हे वास करत असतात. आपल्या पितरांचे तिथे स्मरण करायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली जो दिवा आपण लावणार आहोत तर तो देखील तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. तर बघा, या दोनही सेवा न विसरता करा तुम्ही या पितृपक्षामध्ये. आपल्या स्वतःसाठी, मुलांसाठी, पतीच्या प्रगतीसाठी या गोष्टी तुम्ही अवश्य करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.